राहिलं निश्चित
शेतात मशागत, ओठांवर विठोबाचं नाम, बळीराजा रंगलाय भक्ती आणि श्रमात.
विठोबा लावून या हात कुरळीला माता सांगितली
पेरणीची लगबग आणि पंढरीची आस, रानातूनच सुरू दिसते शेतकऱ्यांची वारी. मान्सूनपूर्व पावसानं जमिनीत ओल सोडल्यानं शेतकऱ्याला काहीसा दिलासा.
जोडी, म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बर.
पाचवीला पुजलेला संघर्ष घेऊन शेतकरी राजा पुन्हा आपल्या मैदानात. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक भागात मशागतीचा जोर वाढला. पेरणी करत सुगीच्या दिवसांसाठी परंपरेनं यंदाही शेतकरी भक्तिभावानं होणार विठोबा चरणी लीन. मान्सूनपूर्व पावसाने जमिनीत ओल निर्माण केली आणि त्यामुळे आता बळीराजाला खरीप हंगामाची चाहूल लागली आहे. शेतकरी रानात उतरलाय. कुठे मशागत सुरू आहे, कुठे गाडा पिळतोय, कुठे बीज पेरणीची लगबग. मात्र हे सगळं करतानाच शेतकऱ्याच्या मनात अजून एक गोष्ट घोळतीय, ती म्हणजे पंढरपूरच्या आषाढी वारीची तयारी. सध्या शेतात माती ओलसर आहे, परंतु पावसाने काही ठिकाणी नुकसान केलंय. ही नासधूस सावरत आपलं रान पुन्हा एकदा तयार करत शेतकरी कामाला लागलाय. मात्र ही केवळ अन्नधान्याची तयारी नाही, ही श्रमांची आरती आहे आणि तिच्या मागे आहे विठोबाच्या चरणी अर्पण करण्याची भक्तिभावना. शेतकरी बैलजोडी घेऊन शेतात उतरलाय. काही ठिकाणी ट्रॅक्टर जमिनीत नांगर शिरून काळ्या आईला गवसणी घालताय, तर काही ठिकाणी माळकरी आपल्या बैलांसोबत नांगरणी करताना भजनाचा ताल धरतोय.
सांगितली चिंता न कर, कटी कर समचर राहिलो बिवतरी उभा कुठं
ज्ञानबा तुकाराम विठ्ठल विठ्ठल जपूया. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज आणि भजनाची गुंज एकत्रित होऊन रानात एक वेगळाच भक्तिरस पाहायला मिळतोय.
घालून या भार राहील निश्चित, निवडली संती विठोबाची, लावून या हात कुराळीला माता सांगितली चिंता न कर, कटी कर समचर राहिलो बिवतरी उभा, फुटले सांस आणि कया जीवा धरिले केशवा पाये तुझे. पुढे निनांतर येती जाण मकर कुंडले तळपती श्रवणी कटी कटुमनी विराजित तुका म्हणे माझे याची सर्व सुख पहिन श्रीमुख आवडीने. ठबारक माई ठबारक ये रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा.
बाबा भक्ती देखोनिया, दासी पुत्र कन्या इदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी पल्लदा, चर्मुरंगुरा गे रुईदासा संगे, कबीराच्या मागे सेलेवी, सजन कसया विकू लागले मास, मावळ्या सावत्यासी खुरपू लागे, नरहरी सोनार गुडुपुकू लागे, चोखा मेळा संगे ढोरे वडी, राजियाची कांता काय भिक मागे, मनाची आजोगे सिद्ध, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला ये.
पंढरपूरची वारी ही केवळ तीर्थयात्रा नाही, तर शेतकऱ्याचा वर्षातील सर्वात मोठा सण असतो. पोटोबा आणि विठोबा हे एकाच वेळी साध्य करत अवघ्या जनतेला धान्य पुरवणारा शेतकरी राजा कामाला लागलाय. पिकं किती येतील याचा अंदाज नसतानाही शेतकरी विठोबावर विश्वास ठेवून पुढे जातो.
तर मी शेती करतो. आम्ही 6 जण भाऊ आहे, मोठं कुटुंब आहे. पण अवकाळी पाऊस झाला, त्याच्यावर मेहनतीला चांगलं झालं आणि आता त्याच्यामुळे हे आऊत सुरू झालं. आणि आमच्या परंपरा आजोबापासून ज्या वाऱ्या आहे पंढरीच्या, त्या आमच्या 21 वर्षापासून वारी चालूच आहे. त्या वारीसाठी बा लगबग चालूच आहे. जनावराला थोडं चारा करणे, हे करणे, अमुक करणे. आणि तुमच्या याच्या शासनाच्या मार्फत त्यांचं म्हणणं पेरण्या करूच नका, आणि पाऊसच नाही ना, त्याच्यामुळे पेरण्या करणार नाही. आणि ना झालेले अवकाळी पाऊस त्या नुकसान काहीच नाही झाली, उलट मेहनतीला चांगलं झालं.
तर आम्हाला आता समजा आषाढी एकादशी आता चालू झाली, ती आता ज्ञानेश्वर महाराजची पालखी आळंदीतून निघणार आहे. आता आम्हाला मशागती करून त्या पालखीला जाणं आहे आणि तेवढ्यात जर पाऊस झाला तर तिथून येऊन ही मशागत करून पेरण्या वगैरे व्हायला पाहिजे. आणि 15 दिवस ते आम्हाला जाणंच आहे देवासाठी. दरवर्षीतून एकदा वारी आम्ही करतोच काय, आणि त्या वारीला आम्हाला जाणं महत्त्वाचं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. शेती महत्त्वाची आहे. तरी आम्हाला सरकारने बी थोडंसं सहकार्य आणि देवानी कृपा आम्हाला जाण्याला बी थोडं सुकर समृद्ध आणि चांगलं जावाला, आजार पाणी नकोय कोणाला, वेळेला जाऊन वेळेला दर्शन वगैरे घेऊन आम्हाला रिटर्न घरी यावं ही देवाकडे प्रार्थना आहे.
आता पाऊस जर झाला तरच शेतकऱ्याला ती मेहनती पेरणी करून पंढरपूरला जाता येईल, नाही तर मग ते तिथं थांबून राहील पावसाची वाट पाहत.
गाव हेच पंढरपूर आहे खऱ्या अर्थाने, आणि गावाची समाजाची सेवा करणं हे आम्ही आमचं पंढरपूर समजतो. त्याच्यामुळं पंढरीला जाऊनच पांडुरंग भेटतो असं आम्हाला वाटत नाही. काय आपण चारित्र्य जपलं पाहिजे, संस्कार जपले पाहिजे आणि योग्य असं मार्गदर्शन समाजाला दिशा दिली पाहिजे. यात खरं पंढरपूर आहे. पण विठ्ठलाची सेवा इथंच घडते. आईबापाची सेवा करणं यात प्रामुख्यानं महत्त्वाचं कारण ते आहे. जो आईबापाला सांभाळतो त्याला पंढरपूर करण्याची फारशी गरज नाही.
वारीत जाणाऱ्या काही शेतकऱ्यांनी अगदी रानातच वारीची तयारी सुरू केली आहे. काही ठिकाणी बैलजोडी सजवली जातीये, काही ठिकाणी टाळ मृदुंगाचे सूर ऐकू येत आहेत.
पुढे नंतर येती जात मकर कुंडले तळपती श्रवणी कटकटुमणी विराज.
हे दृश्य म्हणजे भक्ती आणि श्रमाचं सुंदर मिश्रण.
तुका म्हणे माझे येती सर्व सुख पहिन श्रीमुख आवडीने.
वारी हे केवळ मंदिरात जाणं नव्हे, ती रानात नांगरणी करतानाही सुरू होते. ती बैलाच्या मानेवरून वाहणाऱ्या घामाच्या थेंबात असते.
ठोबार माई ठोबार ये
ती ओठांवर भजनासारखी आणि पावलांमध्ये टाळाच्या तालासारखी असते.
शरीरची पल्लदा चर्मुरंग लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे सेवेनी.
शेतीची तयारी करतानाच विठोबाच्या भेटीची आस हे चित्र सध्या रानात अनेक ठिकाणी दिसून येत आहे.
सजन कासया विकू लागले मास नव्या सावत्यासी खुरपू लागे.
शेतीतील कामं आणि विठोबाची वारी या दोन्ही गोष्टी एकाच वेळी हाताळताना शेतकरी जय हरी विठ्ठल करत पुढे चाललाय.
नरहरी सोनार दुडू विकू लागे चोखामेळा संगे ढोरे वडी.
SP 24 ताससाठी मनीष डवंगे, अहिल्यानगर.
राजियाची कांता काय बिक मागे मनाची आजोगे सिद्ध. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला ये नंतर येती जाण मकर कुंडले तळपती श्रवणी कटी कटुमनी विराजित. तुका म्हणे माझे याची सर्व सुख पहिन श्रीमुख आवडीने. ठोबार माई ठोबार ये.
शिर्डी. काय पेरायचं यंदा?
रूप लोचनी सुख झाले ओ साज.